सिंचन प्रकल्प आपल्या सरकारने केले, सुधारित प्रशासकीय मान्यता. जवळपास पंधरा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. काय तुम्ही केलं शेतकऱ्यांसाठी? मराठवाडा वॉटर ग्रीड तुम्ही बासनात गुंडाळलं, ते आता आम्ही सुरू करतोय. जलयुक्त शिवार सारखी चांगली शेतकऱ्यांची वरदान ठरणारी योजना तुम्ही बंद केली, देवेंद्रजींच्या काळात चालू होती, ती आम्ही आल्या आल्या सरकार आमचं आल्या आल्या आम्ही चालू केली. तुम्ही सगळे प्रकल्प बंद केले, मेट्रो पासून सगळं काम बंद केलं, समृद्धीपासून सगळं या अटल सेतूमध्ये दांडा घालून ठेवला. काय काय केलं नाही तुम्ही? हे सगळे प्रकल्प आम्ही सुरू केले आणि आज सगळीकडे योजना, महिलांसाठी योजना असतील, युवकांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, वरिष्ठ ज्येष्ठांसाठी असतील, हे सगळे किती प्रकल्प शासन आपल्या दारी कधी झालं होतं? कधी कुणाला शासनाचे लाभ कंटाळून कटकट करून सोडून देत होते लोक. आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोट्यावधी लोकांना, जवळपास चार कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा झाला. हे शासनाचं काम आहे आणि शासन लोकांच्या दारातच म्हणजे शोभून दिसतं, लोकांच्या दारात जाऊन काम करणारं हे सरकार आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे कोणी आलं तर मंत्रालयातून खाली उतरून त्यांना भेटा, आम्ही तर डायरेक्ट शासन दारी आम्ही घेऊन गेलो. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत, खोटं बोला पण रेटून बोला, या परिस्थितीमध्ये थोडा काळ त्यांना आनंद झालेला आहे. आज पुन्हा मोदी साहेब प्रधानमंत्री झालेले आहेत. आल्या आल्या त्यांनी काय केलं, शेतकऱ्यांच्या जे काही इन्स्टॉलमेंट आहे, सन्मान Shetkari सन्मान योजना, त्याच्यावर सही केली. अरे Shetkari, कष्टकरी, गोरगरीब लोक आहेत, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. आणि यामध्ये तुम्हाला मी एवढंच सांगतो की खोटे आकडेवारी देऊन तुम्हाला क्षणिक आनंद घेता येईल, परंतु लोकांना फसवता येणार नाही. गेल्या दोन वर्षाच्या कामगिरीवर आता उद्या आमचा अर्थसंकल्प आहे, अर्थमंत्री इथे बसलेले आहेत आणि आम्ही खोट्या अफवांचा पाऊस पडणारे लोक नाही. आम्ही जे जे बोललोय ते दिलेलं आहे, तपासून घ्या. आणि उद्या देखील उद्याच्या अर्थसंकल्पातून काय काय निघेल ते निघेल, ते जनतेच्या हिताचंच निघेल, शेतकऱ्यांच्या हिताचंच निघेल, माता भगिनींच्या हिताचं निघेल, तरुण बेरोजगार लोकांच्या हिताचं निघेल, ज्येष्ठांच्या हिताचं निघेल, सगळ्यांच्या हिताचंच. हे सर्व समावेशक, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि आज तुम्ही आरोप, खोटे आरोप करता, उद्योग पळाले, त्याच्यावर तुम्ही तर बोललात उद्योग पळाले. अरे आज या महाराष्ट्रामध्ये जवळपास एक लाख सदोतीस कोटीची पहिली गुंतवणूक झाली, नंतर पाच लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली. महाराष्ट्र आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणून येणाऱ्या सर्व गुंतवणुका ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे. आणि तुम्ही काय केलं, तुम्ही माणूस आला की सगळं चर्चा झाल्यानंतर शेवटी आमचं काय, आम्ही ते विचारत नाही. तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा, आम्ही रेड कार्पेट देतो, आम्ही सबसिडी देतो, सिंगल विंडो क्लिअरन्स आम्ही देतो. म्हणून तर मोठ्या प्रमाणात आज केसरकर इकडे आहेत, चार लाख लोकांना जर्मनीमध्ये रोजगार देण्याचा एमओयू साईन झालेला आहे. आज लोढाच्या स्किल डेव्हलपमेंट याच्यामधून डिपार्टमेंटमधून लाखो लोकांना नोकरी मिळाली.
पाचशे कोटीचं वाढवण बंदराला मान्यता दिली. पहिलीच.
आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय की सरकारी नोकऱ्या सरकारी नोकऱ्या कुणी सुरू केल्या? अरे डायरेक्ट नोकऱ्यांची अपॉइंटमेंट आम्ही हॉलमध्ये यशवंतराव चव्हाणमध्ये दिले. कधी झालं होतं असं? आणि म्हणून हे सगळं आज पोलीस भरती चालू आहे. आणि मग सर्वसमावेशक हे सरकार काम करतंय, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले. मी तुम्हाला सांगतो, या कामाच्या जोरावर हे जे केलेले दोन वर्षामध्ये आम्ही घेतलेले निर्णय हे सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आहेत. आज कोस्टल हायवे सुरू झाला, दोन ओपन केले, काय म्हणाले आम्ही केलं. अरे तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, सगळ्या केंद्राच्या परवानग्या त्यांनी मिळवून आणल्या, पण तुम्ही त्यांना भूमिपूजनाला बोलवायचं देखील तुम्ही एवढा कदरूपणा असतो का कुठं? हे छोट्या कोत्या वृत्तीचे लोक. आणि दुसरा अटल सेतू, अटल सेतू, समृद्धी हायवे, हे सगळे गेम चेंजर प्रकल्प आहेत. हे केले कोणी? यांना आम्ही जसं सरकार आल्यानंतर दोन वर्षामध्ये मेट्रोची कामं थांबवलेली, मेट्रोची कामं सुरू केली. सगळे हे जी काय सगळे आज तुम्ही जिकडे बघाल मुंबईमध्ये, मुंबई तर खड्ड्यामध्ये घातली होती. पहिला आम्ही आल्यानंतर मुंबईचे कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला, आज त्याची कामं चालू झाली. दोन वर्षामध्ये खड्डेमुक्त मुंबई हो करण्याचा आम्ही निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी आम्ही करतोय. बाळासाहेब ठाकरे कुठले म्हणाले आरोग्याची बोजवारा उडालाय. आरोग्य यंत्रणेमध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईमध्ये बघा, आज जाऊन बघा तिथे काय आपण लोकांना सेवा देतोय. आज मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये झिरो प्रिस्क्रिप्शन, औषधाला पैसे लागणार नाही, तेव्हा पण निर्णय घेतलाय. आज कॅशलेस आपण सेवा देतोय, करतोय. त्यामुळे हे सगळं जे आहे हेल्थ, एज्युकेशन सगळ्याच क्षेत्रामध्ये.